तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही, परंतु 1947 साली जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा एका रुपयाची किंमत एका डॉलर एवढी होती. एकेकाळी डॉलरच्या बरोबरीने असणारा आपला भारतीय रुपया आज जवळपास 90 रुपयांपर्यंत घसरलेला आहे. नक्की असं काय घडलं? रुपयाचं अवमूल्यन का झालं? भारताने कुठे चूक केली? रुपया घसरला किंवा वाढला तर तुमच्या आयुष्यावर काय परिणाम होतो? रुपयाची पूर्ण स्टोरी जी आहे ती आज आपण पाहणार आहोत. मात्र त्याआधी तुम्हाला फायनान्सबद्दल थोडा जरी इंटरेस्ट असेल तरी Paisapaniला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या ज्ञानामध्ये भरच पडेल. चला सुरुवात करूयात. स्वातंत्र्यानंतर भारतानं फिक्स्ड एक्सचेंज रेट पद्धत स्वीकारली होती. याचा अर्थ काय की सरकारने एक फॉर्म्युला ठरवला होता, त्या दरानं रुपयाचं डॉलरमध्ये कन्व्हर्जन होत असे. ही व्यवस्था ब्रेटन वुड्स करारावर आधारित होती, ज्या अंतर्गत जगातील अनेक देशांनी आपली जी चलनं आहेत ती डॉलर आणि सोन्याशी जोडलेली होती. त्यावेळी भारताचं चलन मजबूत होतं, कारण नव्यानं स्वतंत्र झालेल्या भारताकडे आर्थिक स्थिरता होती, आर्थिक सुबत्ता होती. पण ही परिस्थिती जी आहे ती फार काळ टिकली नाही. यामागे दोन मुख्य कारणं होती. पहिलं कारण म्हणजे युद्धांमुळे तयार झालेला आर्थिक दबाव. दुसरं कारण म्हणजे व्यापारी तूट. 1947 नंतर भारताला 1962च्या भारत चीन युद्धाचा फटका बसला. नंतर 1965 साली भारत पाकिस्तान युद्धाचा सामना करायला लागला. या युद्धांमुळे काय झालं की संरक्षण खर्च आपला वाढला, परकीय चलनाचा साठा जो आहे तो कमी झाला. त्याचबरोबर भारताची आयात जी आहे ती निर्यातीपेक्षा जास्त होती, ज्याला व्यापारी तूट असं म्हटलं जातं. भारताला अन्नधान्य, इंधन आणि टेक्नॉलॉजी जी आहे ती आयात करायला लागत होती, ज्यासाठी आपल्याला डॉलर्स खर्च करायला लागत होते. आणि निर्यात जी आपण करणार होतो त्यातून पुरेसे डॉलर्स आपल्याला मिळत नव्हते, कारण निर्यात कमी होती. यामुळे परकीय चलनाचा आपला जो साठा आहे तो कमी होऊ लागला, रुपयावर दबाव वाढला. 1966मध्ये परिस्थिती इतकी बिकट झाली की सरकारला रुपयाचं डिव्हॅल्युएशन करायला लागलं. याचा अर्थ काय झालं की रुपयाची किंमत जी आहे ती सरकारने कृत्रिमरित्या कमी केली. 1966मध्ये एका डॉलरची किंमत 1 रुपयावरनं थेट 7.5 रुपये झाली. हा भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी मोठा धक्का होता, कारण त्यामुळं आयात जी आहे ती आणखी महागली, आर्थिक दबाव जो आहे देशावरचा तो आणखी वाढला. 1970च्या दशकामध्ये जगातील अनेक देशांनी फिक्स्ड एक्सचेंज रेटची पद्धत सोडली आणि फ्लोटिंग एक्सचेंज रेट जी पद्धत जी आहे ती स्वीकारली, जिथे चलनाची किंमत जी आहे ती मार्केटमध्ये मागणी आणि पुरवठा कसा आहे त्यावर ठरते. भारताने हळूहळू ही पद्धत स्वीकारली, पण 1991मध्ये भारताला मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करायला लागला. परकीय चलनाचा साठा इतका कमी झाला की फक्त काही आठवड्यांची आपण आयात करू शकू एवढंच परकीय चलन आपल्याकडे शिल्लक होतं. त्यामुळे भारताला आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडकडनं कर्ज घ्यायला लागलं. त्याच्या बदल्यामध्ये आर्थिक सुधारणा कराव्या लागल्या. या ज्या सुधारणा होत्या त्यामध्ये रुपयाला अंशतः फ्लोट करण्याचा निर्णय घेण्यात आला. म्हणजे काय नक्की की रुपयाचा भाव जो आहे तो मार्केटमधल्या मागणी पुरवठ्यावर ठरू लागला. पण RBIला यामध्ये गरजेनुसार हस्तक्षेप करण्याचं स्वातंत्र्य देखील दिलं गेलं. 1991 नंतर रुपयाचं मूल्य जे आहे ते हळूहळू घसरत गेलं. 1991मध्ये एक डॉलर 17.5 रुपये होता. 2025 म्हणजे आत्ता तो जवळपास 90 रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे. ही जी घसरण आहे ही अनेक कारणांमुळे झाली, ज्याची आता आपण चर्चा करणार आहोत. आता रुपया जो आहे तो का घसरला, तर त्याच्या पाठीमागची जी कारणं आहेत ते एकच कारण नाही, तर अनेक वेगवेगळे घटक जे आहेत त्याचा यामध्ये समावेश होतो. पहिलं म्हणजे व्यापारी तूट. भारत दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये माल आयात करतो. कच्चे तेल म्हणा, गॅस म्हणा, सोनं म्हणा, इलेक्ट्रॉनिक्स म्हणा, मशिनरी म्हणा, यासाठी आपल्याला डॉलरमध्ये पेमेंट करायला लागतं. पण भारताची निर्यात तेवढ्या प्रमाणात होते का हो? तर नाही. उदाहरणार्थ 2024मध्ये भारताची व्यापारी तूट जी आहे ती 283 अब्ज डॉलर इतकी होती. त्यामुळे डॉलरची मागणी वाढते, रुपया कमजोर होतो. त्यानंतर दुसरं कारण जर बघितलं तर भारत जगातील तिसरा सर्वात मोठा तेल आयात करणारा देश आहे आणि 85% तेलाची जी गरज आहे भारताची ती आयातीमधून भागवली जाते. आयातीवर भारत अवलंबून आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तेलाची किंमत डॉलरमध्ये असते. जेव्हा तेलाच्या किमती वाढतात तेव्हा भारताला जास्त डॉलर्स खर्च करायला लागतात. 2022मध्ये जर आपण उदाहरण घेतलं तर रशिया आणि युक्रेन युद्धामुळे तेलाच्या किमती वाढल्या. डॉलर जो आहे तो 80 रुपयांच्या पुढे गेला. तेलाच्या किमती आणि रुपयाच्या घसरणीचा थेट संबंध आहे आणि त्याचा आपल्याला काय इफेक्ट झाला ते देखील दिसलं. तिसरं जे काही कारण आहे ते म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टमेंट. परदेशी गुंतवणूक दोन प्रकारची असते. एक म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणजे FDI, थेट परदेशी गुंतवणूक. दुसरी जी असते ते FPI म्हणजे पोर्टफोलिओमध्ये केली जाणारी गुंतवणूक. FDI ही दीर्घकालीन असते, म्हणजे कंपन्या काय करतात की भारतामध्ये फॅक्टरीज उभारतात, कारखाने उभारतात. FPI जी आहे ती शेअर्स आणि बॉन्ड्समधली गुंतवणूक असते, जी अर्थातच अस्थिर असते. जागतिक संकट समजा आलं की मे बी 2008ची आर्थिक मंदी असेल किंवा कोविड-19 असेल किंवा रशिया आणि युक्रेन युद्ध असेल, भारतातील आर्थिक अनिश्चितता सुद्धा असू शकेल. यामुळे काय करतात की FPI बाहेर पडतात, गुंतवणूकदार शेअर्स विकतात, डॉलर खरेदी करतात, त्यामुळे डॉलरची मागणी वाढते आणि रुपया घसरत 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 खाली जातो. चौथं जे कारण आहे ते म्हणजे डॉलरचे जागतिक वर्चस्व. अमेरिकन डॉलर हे जागतिक रिझर्व्ह चलन आहे. जागतिक व्यापाराचा 60% भाग जो आहे तो डॉलरमधनं होत असतो. जेव्हा जागतिक अनिश्चितता वाढते तेव्हा गुंतवणूकदार सेफ हेवन्स म्हणून डॉलरकडे धाव घेतात, त्यामुळे डॉलर मजबूत होतो. इतर चलने जसे की रुपया म्हणा किंवा बाकी काही देशांची चलने ती कमजोर होत असतात.
आता RBI काय करते तर रुपयाला स्थिर ठेवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावते. जर रुपया खूप वेगाने घसरत असेल तर RBI काय करतं की आपल्या परकीय चलन साठ्यामधनं डॉलर विकतं, त्यामुळं बाजारामध्ये डॉलरचा पुरवठा वाढतो आणि रुपयाला आधार मिळतो. उलट जर रुपया खूप वाढला तर RBI काय करतं की डॉलर खरेदी करतं, कारण खूप मजबूत रुपया जो आहे तो निर्यातदारांसाठी नुकसानकारक ठरतो. उदाहरणार्थ IT असेल किंवा टेक्स्टाईल उद्योग जे आहेत त्यांना स्वस्त रुपया जो आहे तो फायदेशीर ठरतो. RBIचा असा प्रयत्न असतो की रुपयामध्ये अस्थिरता निर्माण होऊ नये, तो सातत्यानं स्थिर राहावा. आता रुपया जर घसरला तर त्याचे काही फायदे असतात, काही तोटे असतात. अर्थव्यवस्थेवर त्याचे सकारात्मक परिणाम होतात आणि नकारात्मक परिणाम देखील होतात. पहिल्यांदा आपण फायदे बघूयात. रुपया जेव्हा घसरतो त्याच्यामुळे होतं काय की निर्यातीला चालना मिळते, कारण भारतीय वस्तू आणि सेवा ज्या आहेत ते परदेशामध्ये स्वस्त होतात. IT, textile, pharma उद्योगांना याचा फायदा होतो. उदाहरणार्थ समजा आपण बघूयात की अमेरिकन कंपन्यांना भारतीय IT कंपन्या ज्या आहेत त्यांच्या सेवा तुलनेनं स्वस्त मिळतात, ज्यामुळे भारतामध्ये रोजगार जे आहेत ते वाढतात. पर्यटनाला प्रोत्साहन मिळतं, हे एक अजून कारण आहे, हा एक सकारात्मक परिणाम आहे. परदेशी पर्यटकांना भारतामधील हॉटेल्स, भारतातले खाद्यपदार्थ, भारतातला प्रवास हे स्वस्त वाटतं, त्यामुळं पर्यटन उद्योगाला तुलनेनं चालना मिळते. मात्र याबरोबरच तोटे देखील होतात. तोटा म्हणजे काय की आयात महाग होते. तेल, गॅस किंवा इलेक्ट्रॉनिक्स म्हणा, मशिनरी म्हणा यांची आयात जी आहे ती महाग होते, त्यामुळे पेट्रोल डिझेलच्या किमती ज्या आहेत त्या वाढतात. त्याचा परिणाम जो आहे तो वाहतूक आणि वस्तूंच्या किमतीवर होतो. दुसरा तोटा म्हणजे महागाई वाढते. आयात तुमची महाग झाल्यामुळे अन्नधान्य, बांधकाम साहित्य त्यांच्या किमती वाढतात. RBIला महागाई नियंत्रणासाठी व्याजदर जे आहेत ते वाढवावे लागतात, त्यामुळे तुमचे लोन जे आहेत ते लोन महागतात आणि त्याचा ओव्हरऑलच सगळ्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होतो. परदेशी शिक्षण किंवा परदेशी प्रवास जे आहेत त्या विद्यार्थ्यांचा खर्च वाढतो. परदेशात तुम्ही जर टुरिझमसाठी जाणार असाल तर तो प्रवास देखील महाग होतो. सरकार आणि कंपन्यांनी परदेशातनं कर्ज घेतलेली असतात, ती कर्ज फेडण्यासाठी जास्त रुपये खर्च करायला लागतात, ज्यामुळे आर्थिक दबाव जो आहे तो वाढतो. आता डॉलरला पर्याय आहेत का? तर डॉलर हे जागतिक रिझर्व्ह चलन आहे आणि 60% परकीय चलन साठा जो आहे तो डॉलरमधून आहे. जागतिक व्यापार, तेल आणि सोन्याची खरेदी विक्री जी आहे ती डॉलरमधनं होते, परंतु काही देश जे आहेत ते आता पर्याय शोधत आहेत. चीन जो काय आहे तो जगातली ती दुसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आहे. त्यांचं जे चलन युआन जे आहे त्याला जागतिक चलन बनवण्याचा प्रयत्न चीन स्वतः करत आहेत. त्यांनी अनेक देशांशी युआनमध्ये व्यापार करायचे करार केलेले आहेत. मात्र युआनवर चीन सरकारचं कडक नियंत्रण आहे, त्यामुळे ते डॉलरला टक्कर देऊ शकतीलच असं सध्या तरी लगेच वाटत नाही. मात्र त्यांचे प्रयत्न त्या दिशेने सुरू आहेत. दुसरं म्हणजे युरो. युरो हे मोठं रिझर्व्ह चलन आहे. युरोझोनमधील सध्या जे आर्थिक संकट आहे त्यामुळे त्याची विश्वासार्हता जी आहे ती कमी झालेली आहे. आणि तिसरं जे काही प्रयत्न आहेत ते भारताचे स्वतःचे प्रयत्न आहेत. भारताने UAE, Saudi Arabia, Iran यांच्याशी रुपयामध्ये तेलाची आयात करण्यासाठी करार केलेले आहेत. मात्र ही प्रक्रिया जी आहे ती सध्या सुरुवातीच्या टप्प्यात आहे. डॉलरचं वर्चस्व जे आहे ते लवकर संपणार नाहीये याची आपल्याला सातत्यानं ते कल्पना ठेवावी लागेल. एकेकाळी डॉलरच्या बरोबरीचा असलेला आपला रुपया जो आहे तो आज जवळपास 90 रुपयांच्या पातळीवर आलेला आहे. त्यामुळे जागतिक आर्थिक रचना, व्यापारी तूट म्हणा किंवा डॉलरचं सध्या वर्चस्व आहे. भारताची आर्थिक वाढ, भारतातील निर्यातीतील सुधारणा, RBIचं धोरण यामुळं रुपयाला भविष्यामध्ये स्थिरता मिळू शकते. आता या सगळी जी काही मी तुम्हाला माहिती सांगितली याबद्दल तुम्हाला काय वाटतं? रुपया पुन्हा डॉलरच्या लेवलला जाईल का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सध्या आपण इथे थांबूयात. पाहत राहा Paisapani.